नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे पिंपरखेड गावामध्ये आणि तालुका शिंदखेडा आहे, जिल्हा धुळे. तर भावनगडी मित्रांनो, काही पहिल्या वेताच्या ज्या म्हशी ते विक्रीला आहे आणि काही दोन तीन वेतातल्या म्हशी आहेत मित्रांनो, त्या पण विक्रीला, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. आता ही म्हैस बघा मित्रांनो, ही सुद्धा मेंढा जातीची. अरे वा, एक नंबर. तो गाभण आहे काही?
हां, गाभण.
बरं, किती दिवस बाकी भाऊ हिला?
तोलवर आहे, 4-5 दिवस बाकी.
फक्त मित्रांनो, आता ही पाडी बघू शकता तुम्ही, तोलावरची आहे.
दुसऱ्या जापाची का.
आणि फक्त दुसऱ्यामध्ये. भाऊ, पहिल्या वेताला किती दूध दिलं आहे नाही?
हिनं 4.5.
एका टायमाला 4.5 पहिल्या वेताला दिलेलं आहे. तर मित्रांनो, पहिल्याला 4.5 दिलेलं आहे, आता पाचच्या पुढे दूध दिली ती. बघू शकता तुम्हाला कास वगैरे दाखवतो आपण. 3-4 दिवस बाकी दिला फक्त, जास्त दिवस बाकी नाही. हां हां भाऊ, काय किंमत वगैरे हिची?
तिचे सांगायला 85,000.
85,000 सांगायला आहे. बरं, तर मित्रांनो, शेतकरीची म्हैस आहे, 85,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, असं काही नाही की फिक्स किंमत आहे. 100% व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. दुसऱ्या वेताला आहे, पहिल्या वेताला 4.5 लिटर हिने दूध दिलेलं आहे, म्हणजे 4-4.5 हिने दूध दिलेलं आहे मित्रांनो. आता एखादा लिटर तिचं दूध वाढणार आहे. आता कास तुम्हाला दाखवून देतो मी. अरे वा. बरोबर, चालेल. या दुधाला चालू का गाभण आहे आपण?
हे पण गाभण.
दोघी गाभण आहे का?
हां, दोघी गाभ.
तर बघा मित्रांनो, या दोघी म्हशी गाभण आहेत. यांची काय किंमत आहे, किंमत वगैरे?
हिचे 80,000.
यांची 80,000.
एक महिना बाकी हिला.
हिला एक महिना बाकी आहे, 9 महिन्याची गाभण आहे काही. बरं, आणि ती?
9 महिन्याची गाभण. हां, ती पण 9.5 महिन्याची.
9.5 महिन्याची ही पण आहे, म्हणजे हिला जास्त दिवस काही बाकी नाही, 15-20 दिवसाचा टाईम येईल. तर बघा मित्रांनो, दोघी म्हशी बघा. हिची पण तीच किंमत आहे का हिची?
नाही नाही, हिची अलग.
हिची किती आहे?
हां, हिची 1,10,000 किंमत.
हिची 1.10 किंमत आहे. आणि जनल्यावर दूध किती देते?
15 लिटर दूध. 15 लिटर.
15 लिटर दोघं टायमाचं?
दोघांच्या टायमाचं 15 लिटर.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, दोघं टायमाचं ही जी म्हैस आहे 15 लिटर दूध देते दोघं टायमाला. अरे वा, एक नंबर. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल दोघे सर्व म्हशीमध्ये कमी जास्त होणार व्यवहारमध्ये.
कमी जास्त होईल.
तर मित्रांनो, शेतकरी आता नवीन व्यापार सुरू करणार आहे ते, तर त्यासाठी सांगतोय खात्रीच्या म्हशी. आता हे कसं या गाव यांचं काही दूध वगैरे तुम्हाला चेक करून काय दाखवता येणार नाही, पण त्यांनी यांचं दूध वगैरे पिळलेलं आहे, काढलेलं आहे दूध, यांना पूर्ण अंदाज वगैरे आहे. आता जे तुम्हाला उगाच पाड्या वगैरे दाखवलेले आहे, त्यांना 3-3 लिटर दूध आहे, त्यांचं दूध वगैरे तुम्ही चेक वगैरे करू शकता. तर जर कोणाला शेतकरी आमचे असेल तर ते आता यायचं असेल तर ॲड्रेस वगैरे काय आहे या गावाचा?
पिंपरखेडा, तालुका शिंदखेडा. जिल्हा धुळे.
तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
जिल्हा धुळे.
बावडे पाट्यापासून किती किलोमीटर अंतर आहे?
बाबळपाड्यापासून 2 किलोमीटर अंतर.
2-3 किलोमीटर अंतर आहे.
हां, 2 किलोमीटर अंतर आहे.
बरं, तर मित्रांनो बाबडे फाट्यापासून फक्त 2 किलोमीटर अंतर आहे. जर कोणाला म्हशी खरेदी करायची असेल, शेतकरीच्या म्हशी, असं म्हणत नाही का व्यापार आहे यांचा, शेतकरी आहे मित्रांनो आणि खात्रीच्या म्हशी आहे. जर कोणाला म्हशी घ्यायच्या असतील तर संपर्क करा. खात्रीच्या म्हशी. आता या तिघी म्हशी गाभण आहेत मित्रांनो. आता ही 3-4 दिवसामध्ये जी मेंढा जातीची म्हैस आहे ही जणून जाईल, दुसऱ्या वेताला आहे. तर म्हशी खरेदी करण्याचा संपर्क करा, खात्रीच्या म्हशी तुम्हाला भेटणार आहे. आणि बजेटमध्ये मित्रांनो असं काही नाही की त्यांनी काही जास्तच किंमत सांगितलेली, एकदम बजेटमध्ये किंमत सांगितलेली. जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर नक्की संपर्क करा. 4 लिटर दूध आहे ही याला आणि इकडच्या ज्या म्हशी यांना 3-3 लिटर दूध आहे. तर तुम्हाला प्रत्येक म्हशीची आपण डिटेलमध्ये किंमत वगैरे सांगणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि खात्रीशीर म्हशी भेटणार आहे मित्रांनो. शेतकरी आता नवीन त्यांनी व्यापार म्हणजे चालूच केलेला आहे, पहिला त्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर भाऊचा आपण तुम्हाला पूर्ण संपर्क नंबर देणार आहोत. तर या कधी जनलेल्या आहे आपल्या या म्हशी?
2 महिन्याच्या.
2 महिने झालेले जणायला. बरं, तर मित्रांनो जे खरं आहे तेच सांगतायत. आता ते खोटं पण तुम्हाला सांगितलं असतं, पण जी सत्यता आहे ते सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या कासावरती जाऊ नका मित्रांनो. तुम्हाला असं वाटत असेल की बाबा कास छोटं आहे, पण ते एका टायमाला 3-3 लिटर दूध देतात या म्हशी, पहिल्या वेताचे आहे. तर भाऊ यांची किंमत वगैरे काय सांगायला वगैरे?
यांची किंमत 60-60 हजार.
आपण 60,000 रुपये सांगताय किंमत.
हां, कमी व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
बरं, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. आणि असं नाही की सांगताय, तुम्हाला इथं यायचं आहे, दूध वगैरे चेक करा मित्रांनो. गॅरंटीचे म्हणजे खात्रीशी तुम्हाला म्हशी भेटणार आहे. असं नाही की एवढं सांगताय आणि दूध देणार नाही, तिथं तुम्हाला खात्री करून म्हशी भेटणार आहे. पहिल्या वेताच्या दोघी,
पहिल्या वेताची.
तिचे पण 60,000 रुपये, हिचे पण 60,000 रुपये पहिल्या वेताचे.
हां, हिची. हां,
आणि 3.5-4 लिटरची हिची किती किंमत आहे? हिची पण तिची आहे का?
हिची 65,000.
हिची 65,000. तर बघा मित्रांनो, आता तुम्ही मार्केटला जाता एवढे महाग महाग किंमत सांगता, इथं तुम्हाला म्हणजे बजेटमध्ये म्हशी भेटणार आहे आणि गॅरंटीच्या म्हशी, असं नाही की काही पण आहे, तुम्हाला खात्रीशीर म्हशी भेटणार आहे. आता ही म्हैस बघा मित्रांनो, 3.5-4 लिटर एका टायमाला दूध चालू आहे. आणि या तुम्हाला दोन अगोदर दाखवल्या, या दोघी म्हशींना तुम्हाला 3-3 लिटर सध्याला दूध आहे हल्ली. आणि हो, तर तुम्हाला कास पण दाखवतो.
काय बघून
फक्त पहिल्या वेतामध्ये मित्रांनो, त्यामुळे जास्त कास मोठं नाही आहे, पण दूध त्यांना 3-3 लिटर आहे. आता ही मेंढा जातीची म्हैस आहे, ही बघा मित्रांनो, मेंढा जातीमध्ये आहे.
बरोबर. तर आपलं नाव काय बा दादा?
तुषार पाटील.
तुषार पाटील. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
7875724953.
आता या ज्या म्हशी आहे ही 60,000 रुपये सांगायची किंमत आहे.
हां.
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे.
कमी जास्त होऊन.
जर जवळपासचे शेतकरी असले तर इथं दूध वगैरे चेक करून देणार का तुम्ही?
हां, दूध चेक करून देणार.
जागेवरती?
जागावरच.
बरोबर. तर मित्रांनो जागेवर, बरोबर.
दोघं टायमाचे चेक करून देणार.
तर मित्रांनो, जागेवरती तुम्हाला दूध वगैरे चेक करून देणार आहात ती. म्हशी बघा, ही मेंढा जातीची, ही थोडी गावरान मिक्समध्ये आहे मित्रांनो. बघा तुम्ही म्हैस, 3-3 लिटर या दोघी म्हशींना दूध आहे.
जाफर.
आणि आता एक बघा मित्रांनो, हे जाफराबादीमध्ये हिला 3.5-4 लिटर आहे.
ही जाफर.
पहिल्या वेताची आहे तिघी म्हशी. जर कोणाला घ्यायचे असतील किंवा आता असं नाही मित्रांनो की आपण काही फेकाफेकी सांगतो, जे सत्यता आहे तेच तुम्हाला आपण सांगतोय. आणि इथं तुम्हाला दूध वगैरे चेक करून भेटणार आहे. असं नाही की काही की तुम्हाला डायरेक्ट देऊन टाकायचे म्हशी. इथं दूध वगैरे चेक करून भेटणार. 2 टाईम 3 टाईम जवळचे असले तर 1-2 टाईम तुम्ही येऊ शकता. आणि जर लांबचे असतील तर एक टाईम तुम्हाला दूध वगैरे दाखवलं जाणार आहे. हे पारडे वगैरे आहेत का?
नाही, हे नाही.
हे आहे का? हे एक
हिचं हे.
हे हिचं आहे. तर बघा मित्रांनो, सारखं आहे, बघू शकता तुम्ही. बरं, चालेल चालेल.
हे
आणि हे जे यांची आहे का? बरोबर. तर मित्रांनो, असं नाही की त्यांचा व्यापारच आहे, हा शेतकरी माणसं आहे मित्रांनो. आता त्यांची व्यापार चालू केलेला आहे, म्हणजे हे विकणारे आणि दुसरे नवीन म्हशी ते आणणार आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल, शेतकरी माणसं आहे, जर कोणाला खरेदी करायची असतील तर खात्रीशीर म्हशी भेटणार आहे आणि गॅरंटीच्या म्हशी पहिले वेताचे 1.5-2 महिने झालेले, जास्त दिवस झालेले नाही म्हशींना. तर तुम्हाला खरेदी करायला काय हरकत नाही म्हशींची. तर भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
कॉन्टॅक्ट नंबर 7875724953.
बरं, आपल्या घरच्या म्हशी आणि खात्रीच्या म्हशी.
घरच्या म्हशी, खात्रीच्या म्हशी.
बरं बरं. तर मित्रांनो, खात्रीच्या म्हशी जर तुम्हाला म्हशी घ्यायची असतील तर भाऊचा नंबर तुम्हाला आपण दिलेला आहे. जर कोणाला म्हशी घ्यायची असतील तर संपर्क करा. आता या 3 म्हशी तोलावरची आहे. आता म्हणजे या 9-9 महिन्याच्या बाकीच्या ही तोलावरची आणि अगोदर तुम्हाला आपण 3-3 लिटर दूधवाल्या म्हशी आपण दाखवलेले आहे. तर आपण संपर्क वगैरे करू शकता त्यांच्याशी.